नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, काही अनुदानित अल्पसंख्याक जाहिराती मी आणलेल्या आहे मित्रांनो, बघू शकता. तुमच्यासाठी तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही जे मला जिल्हे कमेंट्स केले ते मित्रांनो, त्यामधले बरेचसे काही जाहिराती मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. नवीन असाल मित्रांनो तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर बघा, सर्वप्रथम जाहिरात बघू शकता मित्रांनो, आश्रमशाळेची मित्रांनो. बघा या ठिकाणी आश्रमशाळेचं नावसुद्धा दिलेलं आहे. अशोक लंजे कला व कनिष्ठ बघा विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, आश्रमशाळा, सडक अर्जुन, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदियाची मित्रांनो. बघा या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचारी जागा आहे, म्हणजे असं स्वयंपाकी, कामाटी आणि मदतनीस असे तीन रिक्त पद आहे भरायचे, बघू शकता मित्रांनो. त्या मित्रांनो या ठिकाणी बघा 100% शांतने शाळा आहे मित्रांनो. सगळ्यात प्रथम हे स्वयंपाकीचं पद आहे, 10वी किंवा 12वी पास लागतं मित्रांनो. पदाची संख्या 1 आहे. नियुक्तीचा प्रवर्ग बघू शकता, इमाव. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे कामाटी मित्रांनो. बघा 10वी ते 12वी पात्रता आहे, पदाची संख्या 1 आहे. याच्यामध्ये तुम्हाला इमाव दिलेला आहे. त्याच्यानंतर बघा मदतनीस 10वी 12वी बघा याची 1 आहे. त्यासाठी दिले तुम्हाला बघा शाळा याचं पद दिलेलं आहे, सॉरी तुम्हाला प्रवर्ग दिलेला आहे, बघू शकता. त्याच्यानंतर जी वेतन श्रेणी असणार मित्रांनो ती बघा शासकीय नियमानुसार राहतील. त्याच्यानंतर बघा इच्छुक पात्र उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांक 15 दिवसाच्या आतमध्ये संस्थेच्या पत्त्यावरती टपालाद्वारे किंवा व्यक्तीस आवश्यक कागदपत्रासह अर्ज सादर करावेत. उमेदवाराची निवड लेखी परीक्षा व मुलाखतीद्वारे घेण्यात येईल. बघा मित्रांनो, तुमची लेखी परीक्षा आणि मुलाखत होणार आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, 100% अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो, बघू शकता. 100% अशी अनुदानित शाळा या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे, पत्ता ॲड्रेससुद्धा दिलेला आहे. तुम्ही या ठिकाणी मित्रांनो नक्कीच मुलाखत द्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे की बघा लेखी पेपर आणि मुलाखत होणार मित्रांनो, लेखी पेपर आणि मुलाखतद्वारे. आणि तुम्हाला हे टपालाद्वारे सुद्धा तुम्ही पोस्टांसुद्धा डॉक्युमेंट पाठवू शकता मित्रांनो. या ठिकाणी ॲड्रेससुद्धा दिलेला आहे, पत्रव्यवहाराचा ॲड्रेस बघू शकता. हा पत्रव्यवहाराचा ॲड्रेस आहे मित्रांनो बघा.
प्राचार्य अशोक लंजे कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आश्रमशाळा सडक अर्जुनी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. पिन नंबरसुद्धा दिलेला आहे मित्रांनो, 441807 हा पिनकोड नंबर आहे मित्रांनो. या पत्त्यावरती तुम्ही डॉक्युमेंटसुद्धा पाठवू शकता मित्रांनो, 15 दिवसाच्या आतमध्ये मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट जाहिराती मित्रांनो बघा, श्री त्रिलोक जैन ज्ञान प्रसारक मंडळ पाथर्डी, बघा तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. अहिल्यानगरची जाहिरात आहे मित्रांनो. बरेचसे वेळेस मला कमेंटसुद्धा आले ते अहिल्यानगरची जाहिरात टाकत, अहिल्यानगरची जाहिरात आहे मित्रांनो. बघा अल्पसंख्याक शाळा आहे मित्रांनो, बघू शकता श्री त्रिलोक जैन ज्ञान प्रसारक मंडळ पाथर्डी या संस्थेअंतर्गत चालवल्या जात असलेल्या श्री त्रिलोक जैन विद्यालय पाथर्डी व श्री आनंद विद्यालय चिंचोडी शिराळ या अनुदानित विद्यालयामध्ये खालील काही पदे भरायचे मित्रांनो. शिक्षण सेवकाची नेमणुका करायच्या आहेत मित्रांनो. बघू शकता शिक्षण सेवकाच्या नियुक्त्या. तर याच्यामध्ये बघा अनुदानित विभागीय मित्रांनो शिक्षण सेवक सगळ्यात पहिले बघू शकता मित्रांनो BA B.Ed पदे मित्रांनो, विषय मराठी, पदाची संख्या 1 आहे. त्यानंतर शिक्षण सेवक मित्रांनो BA B.Ed लागतं मित्रांनो, विषय हिंदी, पदाची संख्या 1 आहे. त्यानंतर शिक्षण सेवक नेक्स्ट मित्रांनो BSc B.Ed लागतो मित्रांनो, ए ग्रुपमध्ये पदाची संख्या बघा 3 आहे. त्याच्यानंतर शिक्षण सेवक बघा HSC D.Ed लागतं मित्रांनो, पदाची संख्या 2 आहे. तर बघा काही BA B.Ed काही BA B.Ed BSc B.Ed लागतात आणि काही HSC D.Ed पण आहे मित्रांनो. म्हणजे चांगल्या जागा आहे मित्रांनो आणि अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे. तर बघा तरी पात्रधारक उमेदवारांनी आपल्या मूळ शैक्षणिक कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह आपला अर्ज जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 8 दिवसाच्या आत खालील पत्त्यावर पाठवावे. अनुभवी उमेदवारास प्राधान्य दिले जाईल. बघा मित्रांनो, तुम्हाला 8 दिवसाच्या आतमध्ये तुमचे मूळ कागदपत्र, शैक्षणिक कागदपत्र छायांकित प्रतीसह तुम्हाला अर्ज 8 दिवसातमध्ये पाठवायचा मित्रांनो. आणि तुमच्याकडे जर अनुभव असेल मित्रांनो तर तुम्हाला प्राधान्य राहील मित्रांनो. या ठिकाणी टिपसुद्धा दिलेलं आहे. सर्व पात्रताधारक उमेदवारांनी खाली दिलेल्या गुगल लिंकमध्ये आपली माहिती भरून नोंदणी करणे आवश्यक आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला गुगल लिंकसुद्धा दिलेली आहे. या ठिकाणी या लिंकवर जाऊन मित्रांनो तुम्ही तुमचा फॉर्मसुद्धा भरू शकता मित्रांनो. इथं गुगल लिंक दिलेले किंवा मग या ठिकाणी तुम्हाला QR कोडसुद्धा दिलेला आहे मित्रांनो, बघू शकता. हे बघा या ठिकाणी QR कोडसुद्धा आहे, याला स्कॅन करून तुम्ही तुमचा तो फॉर्मसुद्धा सबमिट करू शकता मित्रांनो.
या ठिकाणी ॲड्रेससुद्धा मेन्शन केलेला आहे. ॲड्रेस बघू शकता मित्रांनो. मान्य सचिव श्री तिलोक जैन, प्रसारक मंडळ, पाथर्डी नगर रोड, पाथर्डी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. बघा, या ठिकाणी पिनकोडसुद्धा दिले 414102 असा पिनकोड नंबर पण आहे मित्रांनो. नक्कीच या गुगल फॉर्मवरती मित्रांनो तुम्ही नोंदणी करू शकता मित्रांनो. आणि चांगल्या जागा आहे मित्रांनो. बघा, शिक्षण सेवकाची जागा आहे. BA B.Ed, BA B.Ed, BSc B.Ed, HSC D.Ed एक चांगल्या जागा आहे मित्रांनो, बघू शकता. आणि विशेष म्हणजे अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे मित्रांनो. बघा, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त अशी संस्था आहे. नेक्स्ट आहे मित्रांनो, बघा, पुण्याची जाहिरात आहे मित्रांनो. बघा, मला पुण्याहून एक कमेंट्स आली होती मित्रांनो, पुणे जाहिरात टाका म्हणून. बघा, The Society of the Saint Mary the Virgin India. बघा, या ठिकाणी या संस्थेद्वारे संचालित ख्रिश्चन अल्पसंख्याक शाळा आहे मित्रांनो. बघा, सेंट हिलार्ड्स हायस्कूल आहे मित्रांनो. बघा, 5 गुरुवार पेठ, पंचहौद, पुणे 411042 ह्याचा पिनकोडसुद्धा तुम्हाला दिलेला आहे, बघू शकता मित्रांनो. या ठिकाणी मराठी व सेमी इंग्रजी माध्यमाच्या अनुदानित माध्यमिक शाळेत शिक्षण सेवकाची खालील काही पदे भरायची, बघू शकता. याच्यावर तुम्हाला दिलेलं आहे बघा, BSc B.Ed गणित आणि विज्ञान पदाची संख्या 1 आहे. आणि नेक्स्ट आहे BA B.Ed इंग्रजी. बघा, पदाची संख्या 1 दिलेली आहे. बघा, या ठिकाणी दिले तुम्हाला वयोमर्यादा, वेतन भत्ते, सेवा शर्ती, नियम अटी संस्था आणि शासनाच्या नियमानुसार राहतील मित्रांनो. तर इच्छुक उमेदवारांनी अर्जामध्ये वैयक्तिक तपशील, व्हॉट्सअप नंबर, ईमेल ID, पूर्ण पत्ता असा नमूद असावा मित्रांनो. त्याच्यानंतर पात्र ख्रिश्चन अल्पसंख्याक उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 8 दिवसाच्या आत परिपूर्ण अर्ज सादर करणे आवश्यक आहे मित्रांनो. त्यानंतर नेमणुकीबाबत सर्व अधिकार हे कोणाला राहतील मित्रांनो? संस्थेला राखीव राहतील. बघा, नेमणुकीचे सर्व अधिकार कोणाला आहे मित्रांनो? संस्थेला आहे मित्रांनो. तर बघू शकता. त्यानंतर बघा, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे मित्रांनो. नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत देऊन या मित्रांनो.
चांगली अपॉर्च्युनिटी. तर बघा मित्रांनो, अशाच नवीन जाहिराती पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि तुमच्या कोणत्या जिल्ह्यामधल्या कोणत्या जाहिराती तुम्हाला आवश्यक आहे मित्रांनो, त्यानुसार तुम्ही मला कमेंट्स करा मित्रांनो. नक्कीच तुमच्यापर्यंत मी तुमच्या जिल्ह्याच्या जाहिराती पाठवण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो, किंवा तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. आणि लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.